तुझीच मी अशी ही भाग 39. लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की करण, आत्ता तू गेलास, घरी येऊन पहिलं तुलाच बघते आता, प्रिया रागात बडबडली. अब आएगा मजा, करण बेटा तू तो गया, अंश मनातच बोलून हसत डोअर उघडून वॉशरूममध्ये गेला. आता पुढे. अंश वॉशरूममध्ये गेला तरी प्रियाची बडबड चालूच होती. ती रागातच बडबड करत तिचे बेडवरचे कपडे घेऊन चेंज करते. तिचा आवाज अंशला जात होता. तो मात्र तिची बडबड ऐकत हसत अंघोळ करत होता. प्रिया चेंज करून ड्रेसिंग टेबलजवळ येऊन बसते आणि काहीतरी विचार करत कोंब घेऊन केसांवर फिरवू लागते. एवढ्यात अंश त्याचं आवरून टॉवेलने केस पुसत बाहेर आला. त्याची नजर पूर्ण रूममध्ये भिरभिरत प्रियाला शोधत होती. शेवटी एकदाची त्याच्या नजरेस ती पडली. तो डोळ्यांची पापणी न लावता एकटक तिला बघू लागला. तिने सिंपल रेड कलरचा ड्रेस घातला होता. तो कलर तिच्यावर खुलून दिसत होता. केस मोकळे सोडलेले, कानात झुमके. ती तशीच ड्रेसिंग टेबलवर विचार करत गालातल्या गालात हसत होती. अंश तिला हसताना पाहून टॉवेल तसाच बेडवर फेकून तिच्या दिशेने चालत येऊ लागला. त्याची चाहूल लागताच तिने आरशातून त्याच्याकडे पाहिलं आणि हसत उठून उभी राहिली. अंशने मागून येऊन तसंच तिला पाठून मिठी मारली आणि तिच्या पोटावर त्याचे हात विसावले. तो एकटक तिच्या हसऱ्या चेहऱ्याला आरशात पाहत होता. काय झालं, असं का पाहतोय? तिच्याकडे एकटक पाहणाऱ्या त्याला तिने विचारलं. खूप सुंदर दिसतेस आज, अंश तिला स्वतःकडे वळवत म्हणाला. तशी प्रियाने लाजून नजर झुकवली. अंश तिला जवळ ओढत खट्याळ हसला. अंश, प्रियाने नजर झुकवूनच त्याला हाक मारली.
हम्म? अंश तिच्या झुमक्यासोबत खेळत म्हणाला. I love you. Priya बोलून लाजून त्याच्या मिठीत शिरली. Love you too. अंश हसत तिला घट्ट मिठीत कवटाळून घेत म्हणाला. त्याचे हृदय प्रियाच्या जवळ येण्याने जोरजोरात धडधडत होते. प्रिया शांतपणे त्याच्या छातीवर डोकं ठेवून त्याच्या हृदयाचे ठोके ऐकत होती. बराच वेळ दोघे काही न बोलता एकमेकांच्या मिठीत होते. अंशने तिला दूर करत तिच्याकडे पाहिलं. तिची नजर अजूनही खाली झुकलेली होती. प्रिया, माझ्याकडे बघ ना. अंश म्हणाला. ना. प्रिया हळूच म्हणाली. बघ ना. अंश परत म्हणाला. प्रिया नकारार्थी मान हलवत खालीच बघत होती. ती ऐकत नाही बघून अंशने तिच्या हनुवटीला धरून तिचा चेहरा वर केला. दोघांची नजरानजर झाली. दोघेही एकमेकांच्या नजरेत आरपार पाहत होते. दोघांच्या चेहऱ्यावर हसू पसरलं होतं. त्याने तिला कमरेला पकडून अजून स्वतःजवळ खेचले. तसे तिचे हात त्याच्या छातीवर विसावले. तिने तसेच हात त्याच्या गळ्यात गुंफले. अंशने तिच्या नजरेत बघतच तिच्या ओठांवर ओठ टेकवले. तिच्या ओठांवर ओठ टेकवत पॅशनेटली किस करत होता तो. दोघांच्या भावना ओठांवर आल्या होत्या. क्षणाक्षणाला एकमेकांवर असलेली पकड घट्ट होत होती. तिचा प्रतिसाद बघून अंश अग्रेसिव्ह झाला होता. तिचा होणारा स्पर्श त्याचे श्वास जड करत होता. तिच्या स्पर्शाने वेडा झाला होता तो. दोघेही एकमेकांना किस करण्यात हरवले होते. इतक्यात डोअरवर टकटक झाली. तशी प्रिया भानावर आली पण अंशला काही फरक पडला नाही. तिने त्याला स्वतःपासून दूर करायचा प्रयत्न केला पण तो तिला सोडायला तयार नव्हता. अजून जवळ खेचून तिला किस करत होता. प्रियाने जोरात त्याच्या ओठांवर दात रोवले तसा तो बाजूला झाला. आ प्रिया! अंश विव्हळत रागात तिला पाहत म्हणाला. डोअर वाजतोय. प्रिया जास्त काही न बोलता स्वतःचा अवतार ठीक करत त्याच्याकडे न बघता डोअर उघडायला गेली. प्रियाने इग्नोर केलं म्हणून त्याला जास्तच राग आला. त्याने रागातच आरशात पाहून त्याचं आवरलं आणि बेडसाईडच्या टेबलवर ठेवलेला प्रियाचा मोबाईल उचलून पॉकेटमध्ये टाकला आणि सोफ्यावर जाऊन बसला.
प्रियाने डोअर उघडून बघितलं तर वेटर ट्रॉलीमध्ये ब्रेकफास्ट घेऊन आला होता. त्याला पाहून तिला भुकेची जाणीव झाली. तिने अंशकडे वळून पाहिलं पण त्याने नजर फिरवली. मॅडम, सरांनी ऑर्डर दिली होती. वेटर म्हणाला. ओह. प्रिया पुढे काही बोलणार तर अंश मध्येच म्हणाला. वेटर, कम. अंश मोबाईलमध्ये पाहत म्हणाला. वेटर ट्रॉली घेऊन आत आला. ब्रेकफास्ट टेबलवर लावून तो वेटर निघून जाणार तर. Thank you. Priya हसून म्हणाली. वेटरनेही तिच्याकडे पाहून स्मित केलं आणि तो निघून गेला. प्रियाने जाऊन डोअर लॉक केलं आणि अंश शेजारी येऊन बसली तरी त्याने तिच्याकडे पाहिलं नाही. अंश, रागावलास? प्रिया म्हणाली. तुला काय फरक पडतो मी रागावलो तरी? जेव्हा जेव्हा जवळ येईल तेव्हा तेव्हा दूर करतेस. अंश चिडून म्हणाला. अंश, मी मुद्दाम नाही करत. ते तर सारखं तुझा मोबाईल तरी वाजतो नाहीतर डोअर तरी वाजतो. त्यात माझी काय चूक? प्रिया पपी फेस करून म्हणाली. हो, तेही आहेच म्हणा. जो येईल तो आपल्याला डिस्टर्ब करतो. अंश दात ओठ खात म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून आणि चिडचिड पाहून तिला हसू येतं आणि ती हसू लागते. खूप हसू येतंय तुला? अंश तिच्या कमरेत हात घालून उचलून मांडीवर घेत म्हणाला. अंश, काय करतोय? सोड. प्रिया त्याच्या छातीवर मारत म्हणाली. सोडण्यासाठी तर मी तुला पकडलंच नाहीये. अंश मिश्किलपणे हसत म्हणाला आणि तिच्याकडे झुकला. तसं प्रियाने पटकन त्याच्या ओठावर हात ठेवला आणि डोळे मोठे करून त्याच्याकडे बघायला लागली. अंशने हसून तिचा हात बाजूला करून मागे फोल्ड केला आणि परत तिच्यावर झुकला. तो तिच्या ओठांवर ओठ टेकवणार तसं प्रियाने तिचा चेहरा बाजूला केला तसे अंशचे ओठ तिच्या गालावर टेकले. अंश काय आहे, उठल्यापासून सारखं किस करतोय. प्रिया गाल फुगवून म्हणाली. मी तरी काय करणार ना बायको, तू आहेस एवढी स्वीट की तुला एकदा किस करून मनच भरत नाहीये. अंश तिच्या दुसऱ्या गालावर ओठ टेकवत म्हणाला.
अंश, बस झालं ना, आपल्याला लेट होतोय, घरी जायला हवं. प्रिया म्हणाली. नो, तिथे आपल्याला डिस्टर्ब करायला करण आणि साची आहेत. आपण कुठेही जाणार नाही आहोत, इथेच राहणार. इतका दुरावा सहन करून आपण एकत्र आलोय. मला तुझ्यासोबत टाइम स्पेंड करायचाय, फक्त आपण दोघे. मला आपल्यात कोणी कबाब में हड्डी नकोय. अंश म्हणाला. अंश, काहीही काय बोलतोय? तूच म्हणाला ना करण आणि साचीमुळेच आज आपण एकत्र आलोय. त्यांनी आपल्याला जवळ आणण्यासाठी काय काय केलंय हे माझ्यापेक्षा चांगलं तुला माहितीये. प्रिया थोडी रागवून म्हणाली. तसं अंशला त्याची चूक समजली. त्याने जास्त काही न बोलता प्रियाचे हात सोडले. तशी प्रिया त्याच्या मांडीवरून उठून बाजूला जाऊन बसली आणि टेबलवर ठेवलेली नाश्त्याची प्लेट उचलून नाश्ता करू लागली. अंशनेही जास्त काही न बोलता मोबाईल बाजूला ठेवून खायला सुरू केलं. दोघांनीही शांतपणे नाश्ता केला. नाश्ता झाला तसं अंशने वेटरला कॉल करून ट्रॉली परत न्यायला सांगितली. वेटर येऊन त्याचं काम करून निघून गेला. प्रिया शांत बसून सगळं बघत होती पण बोलत काहीच नव्हती. अंश उठून खाली बसला आणि तिचे हात हातात घेत तिला म्हणाला. प्रिया. अंश म्हणाला. हम्म. प्रिया म्हणाली. I am sorry, ते मी भावनेच्या भरात तसं बोललो. अंश म्हणाला. सॉरी बोललं की झालं का अंश? अरे किती जवळचे आहेत करण आणि साची तुझ्या, आणि तरी त्यांच्याबद्दल असं बोलतोस. तुझं असं बोलणं मला अजिबात पटलं नाही. प्रिया म्हणाली. I am sorry ना बाबा. अंश चेहरा पाडून म्हणाला. अंश, तुला चांगलंच माहीत आहे मला नाती जोडायला आणि निभवायला आवडतात, पण तुला नेहमी नाती तोडायला आवडतं असंच वाटतं मला. प्रिया त्याच्या हातातून हात सोडवत म्हणाली. असं नाहीये प्रिया, समजून घे ना मला. ते मी भावनेच्या भरात तसं बोललो. सॉरी ना. अंश म्हणाला.
तू नेहमी चूक करतोस आणि सॉरी बोलतोस. असो, यावेळेस माफ करते. परत परत नाही करणार. प्रिया म्हणाली. ओके, thank you. अंश हसून म्हणाला आणि उठून उभा राहिला. चला, आपल्याला घरी जायला हवं. प्रिया उठून उभी राहत म्हणाली. Okay, let's go. अंश हसून म्हणाला आणि कार की आणि मोबाईल पॉकेटमध्ये टाकून तिचा हात पकडला. अरे थांब ना. असं बोलून प्रिया गेली आणि दोघांनी चेंज केलेले कपडे करणने दिलेल्या बॅगमध्ये भरले आणि अजून काही राहिलं का बघितलं आणि परत अंश जवळ आली. निघायचं? इतक्या वेळ ती काय करते बघत असलेला अंश म्हणाला. हो. प्रिया हसून म्हणाली. अंशने तिचा हात पकडला आणि दोघेही रूमबाहेर आले. अंशने रिसेप्शनवर थांबून काही फॉर्मॅलिटीज केल्या आणि प्रियाला घेऊन पार्किंग लॉटमध्ये आला. त्याने तिच्यासाठी डोअर ओपन केला तशी प्रिया हसत आत जाऊन बसली. अंशही ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसला. प्रियाला आठवलं तिचा मोबाईल नाहीये तसं ती अंशला म्हणाली. अंश, माझा मोबाईल बेडरूममध्ये राहिला वाटतं. प्रिया क्यूट फेस करून म्हणाली. अंशने हसून नकारार्थी मान हलवून तिचा मोबाईल काढून तिच्या हातात ठेवला. Thank you. प्रियाने खुश होऊन मोबाईल घेत त्याच्या गालावर ओठ टेकवले. अंशने मिश्किल हसत तिच्याकडे पाहिलं तसं तिने लाजून नजर फिरवली आणि खिडकीतून बाहेर पाहू लागली. अंशने हसत कार स्टार्ट केली आणि प्रियाचा एक हात हातात घेऊन गिअरवर ठेवला. प्रिया त्याच्याकडे बघून हसली आणि परत नजर बाहेर फिरवून बाहेर बघू लागली. तिला सकाळपासून अंशसोबत घालवलेले क्षण आठवत होते तसं तिच्या चेहऱ्यावर लाल गुलाब फुलत होते. तिला हसताना बघून अंशने तिचा हात सोडून म्युझिक प्लेअर ऑन केला. क्रमशः. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.